लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याच्या हट्टापायी चार दिवसांपूर्वी वैष्णवी पोवारचा बळी गेला. आई, भाऊ आणि नातेवाईक यांच्या मारहाणीत तिचा मृत्यू झाल्यानं लक्ष्मीपुरी पोलिसांनी आई शुभांगी पोवार, भाऊ सूरज पोवार आणि नातेवाईक संतोष अडसुळेला अटक केली. दरम्यान या प्रकरणात एक बुवा आणि त्याच्या सहकार्याचं नाव पुढं आलंय. त्यांना ताब्यात घेण्यासाठी लक्ष्मीपुरी पोलिसांचं पथक पुण्याला रवाना झालंय.
मुलीनं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा आग्रह धरल्यानं संतप्त झालेल्या मुलीच्या आई, भाऊ आणि नातेवाईकांनी वैष्णवी पोवारला बेदम मारहाण केली. या मारहाणीत वैष्णवीचा मृत्यू झाला. लक्ष्मीपुरीचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी खाक्या दाखवताच त्या तिघांनीही वैष्णवी पोवारचा मारहाणीत मृत्यू झाल्याचं कबूल केलंय. या प्रकरणात बुवाबाजी करणारा आणखी एक व्यक्ती आणि त्याचा एक सहकारी असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे लक्ष्मीपुरी पोलिसांनी त्या दोघांना ताब्यात घेण्यासाठी एक पथक पुण्यात पाठवलंय. लवकरच या प्रकरणातील आणखी काही जणांना अटक होणार असल्याचं पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी सांगितलं.